Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हणबर-गवळी समाज आयोजित अंतिम सामन्यात बालगोपाळ चॅलेंजर्स संघ विजयी. इचलकरंजी येथे हणबर गवळी समाजाच्या वतीने प्रथमच हणबर गवळी समाज प्रीमियर लीग सत्र पहिले 2025 आयोजित केलेल्या अंतिम क्रिकेट सामन्याला मोठा प्रतिसाद लाभला. या सामन्यात अनिरुद्ध वॉरियर्स विरुद्ध बालगोपाळ चॅलेंजर्स यांच्यात रंगतदार लढत झाली. अंतिम फेरीत बालगोपाळ चॅलेंजर्स संघाने विजयी घोडदौड करत स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये सांगली महापालिकेचे माजी महापौर लक्ष्मण नवलाई, हणबर गवळी समाज जिल्हा अध्यक्ष शामराव खोत, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, युवा जिल्हाध्यक्ष अरविंद खोत, तालुका अध्यक्ष अजित कोणे, उन्नती संस्थेचे संचालक अप्पासाहेब कलागते, सचिव सुरेशदादा मुसळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याशिवाय माजी नगरसेवक राजू खोत, स्नेहदीप पतसंस्थेचे चेअरमन शामराव गवळी, माजी समाज अध्यक्ष दत्तात्रय गवळी आणि युवा उद्योजक सुशांत कलागते, सागर कम्मे यांचीही उपस्थिती लाभली. तर या कार्यक्रमाचे आयोजन रवी पाटील, यश गवळी, प्रीतम कोरे, किशोर गवळी, राहुल नंदनवाडे आणि संदीप पाटील यांनी उत्तमरित्या केले. विजेत्या संघाचे ट्रॉफी आणि गौरवचिन्ह देऊन अभिनंदन करण्यात आले. तर उपस्थित सर्व मान्यवरांनी खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.